हे बघ करण्या, आजपर्यंत आपण एवढे सगळे बिझनेस केले, ते सगळे फ्लॉप झाले, पण हा बिझनेस आपल्या मनासारखा आहे.
हा. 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 हा.
त्यामुळे हा बिझनेस आहे ना फ्लॉप जाता कामा नये. हा बिझनेस एकदम सुपर डुपर हिट झाला पाहिजे एकदम.
नाही रे,
काय आता इथून जाणारे येणारे लोक आहे ना, आता कसं आहे माहिती का, तसं तर आपल्याला सुपाऱ्या देणार नाही कोणी, पण आता इथून जे लोक जाते येते त्यांना आपलं वाजवणं दाखवायचं, आपण कसं वाजवतोय ते.
झालाच पाहिजे. हा. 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 मग आपल्या सुपारी भेटणार ना?
हा, त्यांना काय एकदा आपलं वाजवणं आवडलं मग ते चटच आपल्याला सुपाऱ्या देतात बरोबर.
हा.
हा हे मंदी आले, मंदी मंदी.
मध्ये आले.
मेरा नाम, मेरा नाम टार्झन,
ना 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 ना
टार्झन, मेरा नाम.
ये
ना ना ना.
काय वळत आहे, काय लावलं हे?
ए म्हणजे नवीन बिझनेस चालू केलाय, डबडे वाजवायचा नाही, बँड पथकाचा नवीन बिझनेस चालू केलाय.
डबडे वाजवायचं मग
लग्न समारंभ असेल, हळद असेल, वरात असेल, साखरपुडा असेल किंवा कोणाचा बर्थडे बिड्डे असेल, त्याच्यामध्ये जर कोणाला बँड बिंड वाजवायचा असेल तर त्याच्या सुपाऱ्या आम्हाला देऊ शकता तुम्ही.
तुम्हाला हे असले सोंग.
हा
ए, वाजून दाखव तिला, वाजून.
हे बघ आम्ही किती भारी वाजवतो बघ.
हा.
मेरा नाम टार्झन.
ना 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 ना.
ए कळालं कळालं, लय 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 भारी लय भारी, चालू द्या चालू द्या.
अरे हे बघ असं आहे गावातल्या लोकांचं, त्यांना आहे ना टॅलेंटची कदरच नाही रे. पण असू दे, जाऊ दे, काय हरकत नाही. अजून कोणीतरी येईल त्यांच्या देखत आहे ना आपण अजून मस्त वाजू, म्हणजे आहे ना सुपारी भेटेनच आपल्याला.
चालतंय. हा. हा.
ए छोटा त्याला ए करण्या,
ए गो दादा, मला हत्यार बदलू दे, कारण मगाशी हत्यार वाजत होते मधील आवड नाही, आता छोटा हत्यार दुसरा हत्यार वाजवतो.
हा. बदल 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 लवकर बदल.
हा, थांब थांब. हम्म.
करू का गाणं चालू?
हा.
जीता था जिसके लिए,
ढंग चांग माचाक ढंग चांग माचाक ढंग चांग माचाक ढंग.
जिसके लिए मरता था,
अग बाबू बाबू अग बाबू बाबू अग बाबू बाबू.
एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था.
धब्बा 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 धब्बा.
ओ हुजूर. ए करण्या, अरे नीट वाजव ना, असं घोरल्यासारखं नको ना वाजवू, नीट वाजव.
हा. ओ गुरु दादा, ए छोटा हाती झोपले.
काय उठव त्याला, उठव.
ए, ए, अरे काय करतोय?
अरे इतकं भारी गातोय राव आम्ही, आणि तू खुशाल झोपला इथं.
काय तुम्ही कोंबड वरडले का गाणं म्हणताय? हा, हे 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 घ्या, हे घ्या, हे घ्या.
काय
ठीक आहे.
पन्नास रुपये.
अरे पन्नास रुपये नको आम्हाला, आम्हाला सुपारी दे सुपारी.
सुपारी पाहिजे होय?
हा.
अरे काय दोन रुपयाच्या सुपारीसाठी एवढा घासा पाडताय तुम्ही? दोन रुपयाच्या
अरे
ए दोन रुपये सुपारी नाही, आम्हाला पाच हजार रुपये सुपारी पाहिजे, पाच हजार रुपयाची.
म्हणजे वाजवायची
हा
हा
पाच हजार म्हणजे ऑर्डर पाहिजे तुम्हाला कामाची.
मग हा.
हा आता कसा बोलला बरं?
अरे वा वा, हे घ्या पन्नास, हे पन्नास घे आणि परत गाणं म्हणू नका, बंद करा हे. हे झोपून पण दे ना. अरे आवाज आहे का तुम्हाला? आवाज आहे? अरे रस्त्यावरनं तेलाचा डबा घासल्यागत आवाज येतोय तुमचा.
अरे तू आज चम्मनच रस्त्यावर घासून घासून उगाळलाय तो बघ, आणि त्याला त्याला डबा घासला का
अरे एक काम करा, तुमचं स्वरयंत्र आहे का राखेल मध्ये भिजत घाला महिनाभर
काय? हा
ते कुठं असत?
तुझ्या नारड्यात. ए, हिला ते ये.
आमचं गाणं नाही आवडलं, डाला डाला झोप होतो पादऱ्या. हे?
ए करण्या, जरा झोपू का रे मी?
हा मी पण झोपतो ना मग.
अरे तू कशाला झोपतो? तू गिरायकावर लक्ष ठेव ना जरा, गिरायक आलं की मला उठव. आणि कसं आहे माहिती का, आपण दोघं जर सोबतच झोपलो तर धंदा पण झोपन रे.
हा हा आयलं ते बरोबर.
त्यामुळे दोघं संगत नको झोपायला, आधी मी झोपतो मग तू झोप.
चालते चालते झोपा मग. हे गुरु दादा, भांड्या आला, भांड्या भांड्या भांड्या
ए भांड्या आला.
म्हणू का?
अ, इश्क में तो हर चीज मिट जाती है, बेकरारी बन के तो हमें सताती है, याद याद जाना नहीं परदेसी पर जाना नहीं जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के
परदेसी परदेसी जाना नहीं जाना नहीं मुझे छोड़ के, परदेसी परदेसी जाना नहीं के छोड़ के. एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता.
की थी जिसे मैं प्यार करता था, ए, लड़की थी जिसे मैं प्यार करता था.
देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, वनाला होताना जाणारा जाताना मागे तर फिरू नको, येईल दिवस तुझा रे माणसा जिगर सोडू नको, तुझ्या सारा चाल काळजी रे देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे काळजी.
रे माझ्या देवा काळजी रे, अरे जाणार जाताना मागे तू फिरू नको, येईल सोडू नको, तुझ्या हाती आहे डाव सारा, विसर्गा झाली काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
तुमने इतना दगा दिया मेरे दिल को चिर डाला, तुमने इतना दगा दिया मेरे दिल को चिर डाला, मैं तेरे यादों में खो गया.
तुझ्या आठवणीत राणी कसं मारायचं ग, तुझ्या आठवणीत राणी कसं मारायचं ग, तुझी याद आल्यावर ग माझा जीव सुद्धा जाईल ग, तुझी याद आल्यावर ग राणी जीव सुद्धा जाईल ग.
ए बांड्या, अरे सुपारी.
आता मला कुणासोबत सुपारी नाही फोडायची.
बांड्या, ए करण्या, तुझ्यामुळे ते गिराईक गेलं बघ.
मायामुळे
मग तुला कोणी रडके गाणे म्हणायला लावले होती? हा, ते बांड्या गेलं ना रडत रडत. एक तर आधी त्याच्या जीवनात काही कमी दुःख आहे का? हा, बिचार चांगलं गिराईक आलं होतं ते घालवलं.
आता गाणी म्हणून तर म्हणून परत मलाच बोंबा.
आणि मग रडके गाणे म्हणायचे नाही ना, जरा चांगले डीजेचे गाणे म्हण ना.
हा म्हणतो आता डीजेचे गाणे.
हा चांगले म्हण. ए करण्या, तुझ्या लक्षात आहे ना, आता रडके गाणे म्हणायचे नाही, डीजेचे गाणे म्हणायचे मस्त.
नाही.
डीजे चॉक्सी आणि चॅस.
हा
हा म्हण गाणं.
गाणे येऊ दे ना खरं कोणतरी
हा ओय, दुसरे आला, दुसरे आला.
आला का?
हा
खेळ मांडला.
ए ए ए अरे डीजेचे गाणे म्हण रे.
अहो डीजे मध्ये ना त्याला.
हा बनव बनव बनव.
डीजे खेळ मांडला, डीजे खेळ मांडला.
शांताबाय रूपाची
डांगलांग मांडला, डांगलांग
ऐ ऐ ऐ ऐ ऐ
खान दिसती छान, तुझा
मांडला, शांताबाई.
काय कोण वाढ?
गणा करा मारुती चकरा चकरा ना.
ऐ अरे
काय रे?
कायला वाढ आता
कोण वाटत ते?
तुम्ही
अरे आम्ही बँजो पथक वाजवतोय.
बेंजो पथक अरे काय लावलंय उन्हा कारस तुम्हाला काय आहे का नाही रे?
हा मग
घरी जाऊन झोपायची इथं माणसं झोपल्या, तुम्हाला काय अक्कल बिक्कल नावाची काय गोष्ट आहे का नाही?
बरं तुला सुपारी द्यायची का?
सुपारी मागाशीच खाऊन झोपलो मी,
आईला, झोपलाय तर मग इकडे कशाला आलाय? झोपायचं ना तिकडेच.
अरे
तुमच्या आवाजाने उठून आलोय मी.
अरे ती सुपारी नाही म्हणत गाय बन्या, पाच हजार सुपारी.
मग अरे एक रुपयाची सुपारी खायची अक्कल नाही तुला, पाच हजाराची सुपारी पाय होय रे.
बरं थांब, तू गाणं ऐक मग तू सुपारी देशील. अहो मामे तुमची मुलगी लय सुंदर, अहो मामे
तुमची मुलगी लय सुंदर, ओ मामी मुलगी
ए यार
मुलगी लय सुंदर.
लय सुंदर.
ए अरे काय म्हणतोय मी, माणसं झोपल्या तुम्ही जाऊन झोपा.
बरं आवडलं नाही का? अरे आम्ही नवीन बिझनेस चालू केला, तुला कळतं काय?
मग
हा
या असं का लोकांना जागा करायचं दुपारी उन्हाच्या तडाख्यात येऊन दगाडी घेऊन मागा लागते आणि लोक मी आहे म्हणून आपलं मित्र आहे म्हणून तुला समजाय आलोय.
ए बरं जा, तू नाही ना सुपारी द्यायची, जा आम्ही आमचं बघू. दगडी लावू नाही तर कुत्री लावू, जा पळ, नको नको खाऊ काळा वाळा पळ.
करा काय करायची ते करा, मी आपल्या लिंबा झाडाखाली जाऊन झोपतो.
ए जा बाबा तू जा.
ए ए हा
करण्या, मला तर वाटतंय आपला हा पण बिझनेस फ्लॉप जातो का काय.
का बरं?
सकाळपासून मी एवढं तालात वाजवतोय, तू एवढं सुरात गातोय, तरी एक पण सुपारी भेटली नाही रे. हा?
अहो भेटेन गोळू दादा.
आयला, मला वाटतंय ना आपल्या बिझनेस मध्येच काहीतरी कमी आहे. काहीतरी इम्प्रोव्हायझेशन केलं पाहिजे असं वाटतंय मला.
कोण म्हणलं आपल्या बिझनेस मध्ये नाही काही कमी, लोकांच्या बुद्धीत कमी आहे ती लोक.
मग होय.
हा चांगलं कोणतं वाईट कोणतं तेच कळत नाही, कोणाला ऑर्डर द्यावा हे सुद्धा कळत नाही त्यांना.
म्हणजे आपण ज्या मार्गाने चाललोय तो मार्ग व्यवस्थित आहे ना?
एक नंबर आहे आणि आपल्याला त्याचं फळ लवकर भेटणार आहे.
अरे फळ तर भेटणारच. आपण आहे ना आपले प्रयत्न असेच मेहनतीने इमानदारीने चालू ठेवणार.
हा मग ए, सरपंच आले, सरपंच आले.
हा
म्हणून गाणं.
गाणं म्हण, गाणं म्हण.
आमचा नेता लय पॉवरफुल पॉवरफुल.
आ, आ, आ.
अरे ओगी ओगी बाळांनो, अरे का वरडत आहे, काय पाहिजे तुम्हाला?
सरपंच सुपारी पाहिजे आम्हाला.
अरे मग सुपारीसाठी दहा रुपयाच्या सुपारीसाठी एवढं का वरडत आहे? देतो ना तुम्हाला दुकानातून घेऊन.
अहो सरपंच ती सुपारी नाही, बँडची सुपारी पाहिजे.
मग
हा हा.
अच्छा, म्हणजे नवीन बिझनेस. अरे गोळ्या, ह्या वाद्यांवर तुम्हाला कोण सुपारी देणार आहे रे? अरे चांगलं वाद्य घ्यायचं, चांगलं ताला सुरात गायचं, वाजवायचं, तेव्हा तुम्हाला कुठेतरी सुपारी भेटेल ना.
अहो सरपंच पहिली सुपारी आम्ही ह्याच वाद्यावर वाजवणार, मग त्याच्यातून जे बी काही पैसे येतील त्या पैशाचं नवीन वाद्य घेणार. ही बिझनेस स्ट्रॅटर्जी असते हो, हे तुमच्या लक्षात नाही येणार.
ते तुम्ही जेव्हा घ्यासान ना तेव्हा घ्यासान. तुम्हाला आहे ना वाद्य मी घेऊन देतो. आता आहे ना उन्हात तानाचे लोक झोपल्यात, त्यांच्या तक्रारी आल्यात माझ्याकडे, नुसतं वरडावरडी चालली तुमची. हा त्यांच्या झोपा मोड करताय तुम्ही. एक काम करा, हे तुमचा बारा बॉसर आहे ना, उचला बरं इथून. चला तुम्हाला आहे ना चांगलं वाद्य घेऊन देतो, ते घ्या, तिकडे माळाव जा आणि बसा कवर काय वाजवीत बसायचे ते वाजवायचे, पण इथं काय वाजवू नका. काय आता वर का तुम्ही इथून चला.
पण सरपंच आम्ही परत माघारी पैसे देणार नाही बर का.
हा अरे नका पैसे देऊ माघारी, पण त्या लोकांना तर त्रास नका देऊ ना.
हा हा चालतंय.
हा चला उचला बरं इथून. करण्या उठ चल.
ए गोळ्या मालिशवाले, गोळ्या मालिशवाले,
हे जा रे पुढं. अरे काम चाललंय, जा ना पुढं.
ओ तुमचं डोकं दुखतंय का?
अरे हा ना बाबा, लय डोकं ठणकत बाबा.
डोके दुखवीवर रामबाण उपाय गोळ्या मालिशवाले.
काय बोलतो?
हा
अरे माय ना संध्याकाळचं झोपता नाही ना, असलं डोकं ठणकत ना, मी ना करण्याकोण डोकं दाबल्याशिवाय ना मला झोपच येत नाही बघ.
दुखतंय ना?
हो
शंभर टक्के खात्रीशीर उपाय. डोकं दुखू गोळ्या मालिशवाले, मान दुखू गोळ्या मालिशवाले, डोक्याला टेन्शन आले गोळ्या मालिशवाले, एकमेव रामबाण उपाय.
खरं काय?
हा शंभर टक्के खात्रीशीर इलाज.
अरे पण तू हे मालिश करायचं शिकला कुठं?
शिकायचं काय तावा. हे बघा, हे तेल आहे, हे स्वतः मी माझ्या हाताने बनवलंय. हे तेल आहे ना जवळजवळ हजार बाराशे जडीबुटी पासून बनवलेले.
खरं काय?
हा आणि हे जडीबुटी आणायसाठी ना मी सहा महिने जंगलामध्ये गेलो होतो.
खरं?
हा आणि त्या जडीबुटी पासून आहे ना एवढं सकत तेल बनलंय बघा.
अरे बापरे.
हा, एकदम रामबाण उपाय.
बरं ते मालिशचं पैसे किती घेणार?
पैसे पैसे काय नाही, शंभर रुपये फक्त.
हा शंभर रुपये.
हा, हा.
आयला मग कमी पैसे आहे राव, मग काय एवढं पैसे नाही.
बर काय म्हणता मग, करायची का?
माझं जर डोकं दुखायचं राहिलं ना तर मी आहे ना रोज संध्याकाळचं तुझ्याकडून मालिश करून घेत जाईल.
अहो, शंभर टक्के डोकं बंद राहणार दुखायचं. हं.
चालतंय ना?
हा.
बरं चल घरात जाऊ आपण.
घरात कशाला, इथंच.
मग येतच का?
हा.
बरं चालतंय चल.
चप्पल काढा.
माय ना डोकं दुखायचं राहिलं बाय बरं का.
हा राहणार राहणार.
हा आणि चांगली मालिश कर.
तुम्ही आहे ना टेन्शनच घेऊ नका, लय भारी मालिश करतो बघा.
सरपंच कसं वाटतंय?
हा लय गार गार वाटतंय.
शंभर शंभर.
देतो रे
ए गोळ्या मालिश वाले.
गोळ्या.
हा अहो, सरपंच होता ना इथंच.
एवढ्या दिवस कुठं होता रे? आईला तू एवढ्या दिवसात भेटला असता ना माझं डोकं दुखायचं राहून गेला असतं.
हा आता आलोय ना पण.
लय भारी वाटतंय रे.
सरपंच शंभर शंभर फक्त शंभर.
हा देतो रे बाबा.
हा.
गोळ्या झालं का रे?
अ, अ, सरपंच अ, झाली मालिश, मी आता येऊ का?
हा अरे पैसे घेऊन जा ना तुझे.
नाही पैसे घ्यायला नंतर येतो.
अरे प घेऊन जा रे पैसे लगेच, कशाला तेवढं उधार.
नाही नाही नको, नंतर येतो.
अरे तू पोतं घेऊन जा ना. काय म्हणता?
सरपंच.
हा काय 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 झालं हसायला? अरे काय झालं बैला हसायला?
काय सरपंच?
कार बंडो
<laughs> द्या टाळी.
काय झालंय? अरे अरे
अयो.
चला गावातल्या लोकांना काय झालंय काय माहिती, माझ्याकडे बघून नुसतेच हसतात का काय? त्यांना हशा रोग लागला काय काय कळा ना का झालंय काय गावामध्ये काय? ओ खेडकर, ते ग्रामपंचायत सात बारा न्याला का तुम्ही?
सात बारा न्यायचा ना.
न्याला का?
नाही नेला अजून.
आपण तुम्ही हसताय काय? ओय अरे खेडकर, हे पण हसून गेले बा. काय लोकांना झाले काय काय कळा ना भाऊ. नुसतं येतोय येतोय बघतोय आणि नुसतंच हसवतोय. काय झालंय काय माहिती. अरे काय हत्ती
हो सरपंच.
काय रे? अरे काय झालंय?
सरपंच इतके दिवस मला माहिती होत तुम्ही गेलेली केस आहे, पण तुमची केस बी गेलेली हे नव्हतं माहिती
हा अरे नेट बोल नेट बोल जरा, काय बोलतो तू तुला कळतं का?
सरपंच.
हा
पण मानलं पाहिजे तुम्हाला, एवढं मोठं रहस्य तुम्ही इतके दिवस झाकून ठेवलं होतं.
अरे पण झालंय काय नेमकं, कसलं रहस्य?
म्हणजे झालंय का हे पण तुम्हाला माहिती नाही का?
अरे नाही ना माहिती.
अहो जरा आरशात बघा, आरशात बघा,
आता आरशात बघाय काय घरी जाऊ का?
मीच दाखवतो. या बघा.
अरे
<laughs>
अरे काय
सरपंच, पण बाई साहेबांना याचा फायदा आहे बर का.
अरे तो गोळ्या, अरे गोळ्या,
अशी काडी पेटवायला माचीसची.
गोळ्या थांब गोळ्या,
अ सरपंच, अहो त्या गोल झाल्याची काय चुकी नाही सर. त्याला घालून बिचारा सरपंच.
तू गप करण्या. गोळ्या थांब, गोळ्या, गोळ्या थांब, गोळ्या, गोळ्या थांब, गोळ्या थांब, गोळ्या. हा काय गोळ्या माई केस परत दे,
सरपंच मी कुठून देऊ आता?
मग माझा हेअर ट्रान्सप्लांटचा खर्च दे.
सरपंच एवढा पैसे नाही ना माझ्याकडे.
मग आता काय करायचं, माझे केस कुठून आणायचे आता?
सरपंच महिनाभर मला कामाला ठेवा तुमच्याकड.
अरे ट्रान्सप्लांटचा खर्च दोन लाख रुपये होईल, तुला पाच हजार सुद्धा कोणी कामाला ठेवायचं नाही गोळ्या.
मग सरपंच वर्ष दोन वर्ष कामाला ठेवा.
अरे काय नको तुम्हाला कामाला. काय म्हणला जंगलात गेलतो सहा महिने, इथं गावात बोंबलत हिंडतो, आणि काय मला सहा महिने गेलतो मी जंगलात. कसली जडीबुटी आणली रे तू तिथून?
अहो सरपंच मी नव्हतो गेलो, वाटाने एक जण वरडत चालला होता तेल विकीत, तो म्हणत होता सहा महिने जंगलात राहून तयार केलेलं तेल.
होय मग?
मग मी ते तेल घेतलं आणि त्याला माझं नाव लावलं.
अरे तुला कळायला पाहिजे ना. अरे असं बिन भरवशाच्या लोकांकडून काही घेतो आणि काही गावात कुठे बिझनेस करीत बसतो. आता काय करायचं माझ्या केसाचं? माझी ओरिजिनल केस होती ना.
अहो सरपंच त्यांनी मला फसवलं, आता मी काय करू?
हा काय फसवलं? मला काय सांगितलं, हजार बाराशे जडीबुटींचं तेल काढलंय, मी लय अभ्यास केलाय त्याच्यावर. होय हा करशील का परत असं का?
सॉरी ना सरपंच, आता नाही करणार.
अरे काय तू स्वारी चुलीत घालतो का इथं? माझी केस गेली पार. आता काय मला लोक म्हणतात गावात, तरी मी म्हणतोय गावातले लोक माझ्याकडे बघून का असत्यात का असत्यात मला कळत नव्हतं.
सरपंच एवढी वेळ सोडा, परत असं नाही होणार.
अरे तरी मी म्हणलं गोळ्या तू शंभर रुपये घेऊन जा, शंभर रुपये घेऊन जा. होय तुला कळलं आता सरपंचाचे केस गेल्यात लय हानी, त्याच्यामुळे पळून गेला नाही का, शंभर सुद्धा घेतलं नाही. हा तू परत तू परत असलं ना माझ्याकडे अजिबात एक प्रॉडक्ट सुद्धा घेऊन यायचं नाही परत. येशील का?
नाही.
हा बॉम्बला चलतो. आणि काय म्हणला तू, त्या गोळ्याला हाणू नको, थांब पोता घेऊन जा, त्या गोळ्याचं पोता घेऊन जा, पोता घेऊन जा त्या गोळ्याचं, धर धर पोता घेऊन जा, धर. हायला पार केस गेले बुवा. आता हे काय लोकांना तोंड पण दाखवायला जागा नाही बा मला.
करण्या
हा
मटण खाल्लं नाही रे बरेच दिवस झाले. असं मटण खाऊ वाटलंय मस्त, असं सुक्क रस्सा वगैरे मस्त असं.
अच्छा,
तुला वाटत नाही का असं खावं म्हणून?
मस्त वाटतंय का? पैसे नाही आपल्याकडे, काय करायचं?
हा ना राव, तेच प्रॉब्लेम आहे, पैसे नाही. आणि पैसे आणायचे कुठून? बरं समजा केलं बुवा उसनवारी केली तर ते आणायचं बनवायचं, बरं ते बनव बनवलं तर त्याला एव- चव चव बिव आली पाहिजे आपल्या हाताने, बरोबर का नाही?
माझ्या घरची गावाला, तुझी आजी आजारी, आणि कोणाला सांगतो बनवायला?
हा ना, अवघड आहे. काय करायचं रे?
आता काय करायचं तूच बघ.
अय करण्या, माझ्या डोक्यात एक मस्त आयडिया
हा. काय?
काय माहितीये का?
पण मटण खायला भेटेल ना?
अरे शंभर टक्के मटण खायला भेटणार, तू लोडच घेऊ नको. तू काय कर माहितीये का, तू गावामध्ये जा आणि सगळ्यांना जाऊन सांग की ग- गुळू दादा आजारी पडलाय म्हणून.
चालतंय जाऊ. हा. हा. काय? आजारी?
हा, मग काय होईल माहितीये का, गावातले लोक मला भेटायला येते, मग ते मला विचारते काय होतंय तुला काय नाही.
हा. काय होईल?
मग मी सांगेन त्यांना माझ्या तोंडाला चव नाही, नाकाला वास नाही. मग ते मला विचारते तुला काय खाऊ वाटतंय, म्हणजे तुझ्या तोंडाला चव येईन असं.
हा. हा. हा.
मग मी सांगेन त्यांना मला आहे ना मस्त असं चमचमीत मटण खाऊ वाटतंय.
हा. मटण?
हा.
हा.
म्हणजे कसं माहिती का, त्यांनी आपली जी इच्छा आहे ना मटण खायची ती पूर्ण होईल ना.
हा. हा.
कशी आयडिया, आयडिया कशी वाटली तुला?
हा. लय एक नंबर.
चालतंय, आता तू एक काम कर, गावात जा आणि सगळ्यांना सांग.
हा. चालतंय.
हा.
ए म्हणजे तुला कळलं का नाही काय झालंय गावात?
कशाबद्दल?
आ ते गुळदादा लय सिरियस झालाय आणि त्याने अन्न पाणी सोडून दिले.
अयो, काय झाले त्याला?
हा काय झालं भाई, सिरियस आहे तू. ते काय वाय बरं वाईट व्हायच्या आधी जा भेटून ये जरा. मी आता जाऊन आलोय.
बर बर चालतंय, मी लगेच जाते.
हा, जा लवकर.
हा हा. गोळ्या, का रे बाबा गोळ्या?
अं, म्हणजे तू
हा, काय झालं तुला असं अचानक?
अयो
ये ये बस आरामात.
अयो कधी आली?
आत्ताच आली. बरं वाटतंय का?
हा, नाही ना म्हणजे काय सांगू तुला, अगं काल रात्रीच्या पासून नुसतं असं हातापायाला आहे ना असं जीवच नाही बघ, नुसतं असं हातपाय गळात येत.
काय झालंय? असं होय.
हा, तोंडाला बी चव नाही.
जरा काय खाल्लंस का तू?
नाही ना, आता तोंडाला चवच नाही म्हणल्यावर खाल्लं बी नाही, पोटात अन्न नाही, काहीच नाही पोटात कालपासून.
अरे गोळ्या, जरा तू चार घास खाशील तेव्हा शक्ती येईल, तेव्हा ताकद येईल, तेव्हा बरं वाटणार आहे तुला.
हा ना, आपण खाऊ काहीच वाटाना ना, असं कालवण भाकरी तोंडावर नेली का नुसतं असं उलटी आल्यासारखं होतंय.
लयच तब्येत खराब झाली वाटतं.
हा ना.
बरं ऐक, मी तुला ना चांगला शिरा करून देते साजूक तुपातला.
ऐक ना मध्ये, तू गोड नको, गोड मला आवडत नाही.
हा. बरं मग पोहे पोहे करू का?
अगं काय मध्ये, म्हणजे पोहे पोह्याने होऊ दे ऍसिडिटी, मरू दे मला अजून.
असं होय. बरं मग, बरं तूच सांग मला तुला काय खाऊ वाटतंय?
मला आहे ना, मला आहे ना असं आळणी मटण खाऊ वाटतंय. म्हणजे कसं माहिती का, आळणी मटणाने तोंडाला जरा चव येईल ना.
हा बरोबर आहे, जरा सूप पिशील तर बरं बी वाटेल तुला.
हा हा
चालतंय, मी काय करते मटण बनवते, तू आराम कर तोपर्यंत. काय हा, काळजी घ्या, मी आलेच.
हा चालेल. हा.
ए भांड्या भांड्या भांड्या, बरं झालं भेटला. हे घे पैसे ना, अर्धा किलो मटण घेऊन ये जरा.
हा, म्हणजे काय वेळ आहे मटन बिटन काय राव, आम्हाला बोलवा कधीतरी मटन खायला.
अरे मला माझ्यासाठी नाही बनवायचे.
हा
काय झालं माहितीये का, गोळा पडलाय आजारी, त्याच्या तोंडाला चव राहिली नाही, नाकाला वास बी नाही त्याला, म्हणून म्हटलं जरा मटण करावं सुक्क आळणी आणि त्याला द्यावं खायला, म्हणजे त्याला बरं वाटन जरा.
हा, गोळ्या आजारी पडल्या होय?
हो ना, तू नाही भेटला होय त्याला आणखीन?
हा. नाही भेटलो.
बरं एक काम कर, तू आधी मटण घेऊन ये, मग माझ्याकडे ये, मग आपण त्याला भेटायला जाऊ.
बर बर, हो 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 आलो आलो.
चालतंय ना? ये बरं का लवकर घेऊन. हा.
ए भांड्या चल रे, आपल्याला जरा आहे ना थोडं एक महत्वाचं काम आहे.
अहो सरपंच, मला माझं ऐकून घ्या की आधी, मला बी काम आहे या.
अरे काय? अरे थोडे काम आहे ना, करून पाठदिशी लवकर आलो असतो ना.
अहो हे लय अर्जंट काम आहे, महत्वाचं आहे.
काय झालं भांड्या?
मटण आणायला जायचंय. हा?
तू चिकन सोडून मटणावर कधीपासून?
मला नाही पाहिजे, मंदीला नेऊन द्यायचंय.
मग आता म- मंदी मटण करणार आहे का?
मंदी, अहो म्हणजे मंदी आहे ना, गोळ्याला करून देणार आहे.
हा गोळ्याला मटण करून देणार आहे का?
हा, अहो तुम्हाला माहितीच नाही वय.
काय नाही बुवा.
अहो, गोळ्याची तब्येत लयच खराब आहे ना, लास्टच्या शेवटच्या स्टेजवर आहे गोळ्या.
काय बोलतो
मग त्याच्या तोंडाला चव नाही, नाकाला वास नाही, काही नाही, सगळा गळाटा झालाय त्याचा, गळून गेलाय सगळा.
भांड्या?
हा,
हे कधीपासून झाले त्याला?
आता मलाही माहिती नाही कधीपासून झालं, मला मंदीनं सांगितलंय.
आईला भांड्या काहीतरी गडबड वाटते मला.
हा
तुला माहिती आहे का, तू आहे ना परवा दिवशी ना शेजारच्या गावात गेला यात्रेला, आणि काल पेपरला बातमी आली त्या गावात आहे ना कोरोनाचा पेशंट सापडलाय.
हा,
मला काय वाटतं माहिती आहे का, बहुतेक आहे ना गोळ्याला कोरोनाची लागण झालेली असणार आहे.
आईला गोळ्याला जर करोना झालेला असला ना तर अख्ख्या गावाला करोना होईल, ती काय एका जागेवर बसत नाही. हा,
हा ना, तुला तर माहिती आहे कोरोनाचं कसं आहे.
मग
कोरोनामध्ये काय होतं, माणसाला तोंडाला चव नसते, नाकाला वास नसतो. तू एक काम कर, गोळ्या कुठे आता?
घरी आहे की.
एक काम कर, घरी जा, गोळ्याला काय बोलू नको, त्याला आतमध्ये ना घरात पाठव, कडी लावून घे. मी काय करतो माहिती आहे का, ॲम्ब्युलन्सला फोन करतो, ॲम्ब्युलन्स बोलून घेतो, त्याला ना सरकारी हॉस्पिटलमध्ये पाठवू आपण.
हे नंबर एक काम आहे सरपंच. हे
नाही तर ना एकामुळे ना साऱ्या गावाला लागण होईल.
होईल का ती काय ये ही काय सगळ्या गावात वाड्या वाड्या बोंबलत फिरन ती, एका जागेवर बसायसारखं नाही ती.
हा तू कडी लावून घे.
हो बरोबर बरोबर हो.
हा.
अरे अरे कारण्या तू आहे, मला वाटलं दुसरंच कोणतरी आलं.
अख्ख्या गावात सांगितले. बरं आता पण कुणी आलं का नाही?
अरे येऊन गेल्या सकाळपासून आहे ना पाच सात बाया येऊन गेल्या, त्यांना सगळ्यांना वेगवेगळा टाइम दिला. तर मध्ये ये.
म्हणजे वे, तिला सांगितलं ना चांगलं लेग पीस बिग पीस.
मस्त सुक्क आळणी लेग पीस वगैरे सांगितलंय मस्त.
हा का?
बरं बघ बरं ती मंदी कशी आहे ना.
हा का? थांबा. ए गुरु दादा, दार लावले कोणतरी बाहेरून.
काय दार लावलंय?
हा.
ए उघडे, ए कोण आहे बाहेर? करण्या या गावातल्या लोकांना आकलीच नाही राव, अशा टायमाला चेष्टा करतेत का? ए उघडे, ए, एक काम, खिडकी खोल, खिडकी खोल, खिडकी.
ए दार उघडा ए. खिडकी हा, खिडकी खिडकी खिडकी.
बरं का मांदा, मी आहे ना ॲम्ब्युलन्सला सांगितलेलं आहे, ॲम्ब्युलन्स आहे ना एक पाच दहा मिनिटात येईलच.
हा. बरं. हा.
आणि सगळ्या डॉक्टरांना पण सांगितलंय. आणि ते मेडिकलवाल्याला ना फोन केलता, आपण त्याला विचारू कुठं कुठं गावात गेलता काय काय, सगळं गाव आहे ना सॅनिटायझर करून घेऊ.
बरोबर.
आणि तुम्ही आहे ना मास्क लावा
हा.
ए, अम, म- मी मी लावलाय हे काय सॅनिटायझर बिनिटायझर आणलं.
बरं का, बांड्याने तर हा हो it's okay it's okay it's okay.
हा.
मी मास्क लावते.
तू आहे ना हा मास्क लाव आणि गावामध्ये ना संपर्कामध्ये कोणाच्या आलं नाही पाहिजे.
बरोबर.
हा
नाही नाही.
हा.
ॲम्ब्युलन्स आली की डायरेक्ट चौदा दिवस आपण क्वारंटाईनला पाठवून देऊ,
हा. हा.
हो हो बरोबर.
आहे का नाही?
हो हो.
आणि याला आहे ना ॲम्ब्युलन्सनी पाठवून दिला ना, याचा अख्खं घर सॅनिटायझर करून घेऊ. ओके.
बरं सरपंच, ह्याचं घर पाडलं नवीन बांधून दिलं आता जमणार नाही का?
हा ए बंडू, अरे लका ऐंशी रुपये लिटर दुधासाठी एक म्हैस विकत घ्यायची का?
नाही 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 परवडणार.
अ, अ, सरपंच अहो काय चाललंय काय काय झालंय?
गोळ्या तू अजिबात टेन्शन घेऊ नको. तिथं ना लय मस्त असतं खायला प्यायला. सकाळच्या बारी काय नाही, पाच पंचवीस इंजेक्शन देतात, दुपारी दोनशे गोळ्या देतात आणि संध्याकाळी ना सात सत्तर ऐंशी सलाईन लावतात.
आपण झालंय काय?
अरे झाले काय म्हणजे कोरोना झालाय तुला. ए करण्या, तुला कोणी इथं यायला सांगितलं होतं रे?
आ.
आता मला दुसरी ॲम्ब्युलन्स बोलावं लागेल.
काय साठी?
तुला न्यायला आता तू त्याच्या संपर्कात आला ना.
आपण मला झालंय काय?
अहो पण
अरे पण मला सांग, एका कोरोनाच्या माणसाच्या संपर्कात दुसरा माणूस आला की त्याला कोरोना होतो ना.
हा.
आता तू त्याच्या संपर्कात आला,
अहो पण सरपंच कोरोना कोणाला झालाय?
तुला झालाय ना.
अहो नाही झाला आम्हाला कोरोना, कोण म्हणलं तुम्हाला?
अहो सरपंच,
ए यार मला हे बघ, तुझ्या तोंडाला चव नाही, नाकाला वास नाही, ही लक्षणं कोरोनामध्येच आहे ना, आणि हे तुला होतंय, मला तुला कोरोना झालाय.
अहो नाही झालं सरपंच कोरोना आम्हाला, तुम्हाला कोण म्हणलं?
अरे कळतं मला, ही लक्षणं तुझी लगेच दिसतात ना.
अरे यार काय अहो कसं सांगू आता तुम्हाला.
अहो सरपंच ऐका आधी, म्हणजे मी बी त्या गोळ्याच्या संपर्क आल्या मला पण होणार कोरोना.
हा अरे पण तुला कोणी सांगितलं होतं त्याच्या संपर्कात यायला? कळत नाही रे तुला. बरं ठीक आहे, काय टेन्शन, ठीक आहे, तू कोरोना थोडक्यात नीट होईल.
मला काय माहित होत. हा
हा हा
ओ सरपंच, अहो या गुरुदादा मटण खायचं म्हणून आम्ही असा प्लॅन केलता.
काय प्लॅन केलता तुम्ही?
अहो सरपंच, या गुरुदादा मटण खायचं होतं म्हणून त्यांनी नाटक केलं आजारी पडायचं आणि अख्ख्या गावात सांगायला लावलं होतं.
काय केलता काय केलता?
नाटक केलं.
नाटक केलता ना, कळलं का?
हा.
या बाहेर या, उघड दरवाजा.
या.
ए, मध्ये तुला मटण आणायला लावलं होतं ना
काय रे गोळ्या, खोटं बोलला ना तू माझ्याशी, म्हणे मला वास याय नाही कुठं काय होय नाही.
गोळ्या, तुला आहे ना कोरोना झालेला नाही ना हे मला चांगलं माहिती होतं. तुझा आहे ना नक्की काहीतरी प्लॅन असणार आहे, म्हणून मीच हा प्लॅन केला, तुला कोरोना झाला म्हणून. अरे कोरोना आहे ना जाऊन जमाना झाला. आणि तुला ते लांडग्याची गोष्ट माहिती आहे का? एखाद्या दिवशी होय ना तसं, खरोखर जर आजारी पडला तर येईल का तुझ्याकडे कोणी मदतीला? होय रे? हा अरे तुला जर मटणच खायचं होतं ना, प्रेमाने सांगायचं ना तिला. तुला तिने मस्तपैकी मटण खाऊ घातलं असतं ना, एवढी काय नाटकं करायची गरज होती का आजारी पडायची?
नाही तर काय पार्टी केली असती आपण चांगली.
हम्म.
परत असं काय करू नको.
हम्म.
चल जाऊ का?
मग सर चारा ना आता मग मटण,
म्हणा ना सरपंचाला, म्हणा ना.
काय उद्या संध्याकाळी चारतो.
चारा ना मटण चालत.
खोटारड्या गोळ्या. ए बंडे, पैसे देते मी तुला दिलेले.
पैसे खर्चले.
एवढे पैसे खर्चले कशाला?
हा ती त्याचं सॅनिटायझर आणलंय, हँडवॉश आणलाय, पुन्हा साबण आणली हात धुवायची.
तुला माझेच पैसे भेटले सगळं खर्चायला, नुकसानच झालंय सगळं आज.
जरा करा फुकटचे,
आपण आम्हाला कुठं करून झालाय?
असं करत जाऊ नका.
आईला करणे.